नमस्कार, माझं नाव स्नेहल मारुती हुलके आहे. मी सिनियर सेक्शन इंजिनियर म्हणून महालक्ष्मी TSSला कार्यरत आहे. 4 वर्षा अगोदर रेल्वेमध्ये माझी नियुक्ती झाली. इथे ॲक्च्युली आता आम्ही जे रेल्वे आहे, रेल्वेला पॉवर सप्लाय प्रोव्हाइड करतो. जो इलेक्ट्रिफाईड सेक्शन आहे तिथे पॉवर सप्लाय प्रोव्हाइड करतो. आमचं सेक्शन जे आहे ते चर्चगेट टू विरार आहे. त्यात आमचे असे 5 ट्रॅक्शन सबस्टेशन्स आहे, जसे की महालक्ष्मी, बांद्रा, जोगेश्वरी, then Borivali आणि वसई. आता सध्या आम्ही महालक्ष्मी TSSला कार्यरत आहोत. ही जी आमची फिडिंग आहे ती प्रभादेवी ते चर्चगेट आम्ही जात आहे. तर या अशा पॉवर सप्लाय जो आमचा आहे तो अनइंटरप्टेड राहावा यासाठी आम्ही सगळ्या इक्विपमेंटचं म्हणजे मेंटेनन्स करतो. तर हे काम आधी पूर्वी फक्त जेंट्स करायचे, फक्त पुरुष हे काम करायचे. आता 3 महिन्यापासून आम्ही एक ऑल वुमन मेंटेनन्स टीम बनली आहे आणि हे पहिल्यांदाच असं घडतंय की हे जे सगळे म्हणजे मेंटेनन्सचे काम आहे ते इंडिव्हिज्युअली आम्ही एक ladies team as a individually काम करतोय. तर इथे जसं की मी बोलले की हे जे काम आहे ते खूप हाय व्होल्टेज मेंटेनन्स आहे, म्हणजे जो आमचा पॉवर सप्लाय आहे तो खूप हाय व्होल्टेज असतो, जसं की 25 kV आणि 110 kV. तर हे आमचं खूप सेफ्टीनी करायचं काम आहे. इथे खूप सेफ्टी जी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. तर सुरुवातीला म्हणजे जसं आमचा दिवस स्टार्ट होतो तर मी माझ्या मुलींना म्हणजे माझ्या ज्या स्टाफ आहे त्यांना एक सेफ्टी काउन्सिलिंग करते की आज कुठलं काम आहे, कुठल्या इक्विपमेंट्सवर काम आहे, की जेणेकरून ते अलर्ट असायला हवं. कारण आम्ही तेवढी जी जागा आहे ती बॅरिगेट लावून आम्ही ती आयसोलेट करतो आणि बाकीची जी लाईन आहे ती चार्ज असते. तर सगळ्या वस्तू नेताना, काम करताना खूप अलर्ट राहावं लागतं की बाजूच्या कुठल्या लाईनवर आपलं जायला नको, नाही तर ते ज्या बाकीच्या लाईन्स आहेत त्या चार्ज राहणार. तर तुम्हाला माहिती आहे mumbai ही एक आपली लाईफलाईन आहे. mumbai ची जी लोकल आहे ती आपली लाईफलाईन आहे. त्यात आमचं थोडं तरी कंट्रीब्युशन येतं याचा आम्हाला अभिमान आहे.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए Tv1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।